ठाण्याच्या Murbad मधून. Murbad मध्ये रस्त्याअभावी आदिवासींची परवड होत असल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. गर्भवतीला प्रसूतीसाठी बांबूच्या झोळीतून नेण्याची वेळ आली. धसई ओजिवली कातकरी कातकरी पाड्यापर्यंत जाण्यासाठी रस्ताच नसल्यामुळे झोळीचा आधार घ्यावा लागला. या घटनेमुळे मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात अजून प्राथमिक सुविधांचा अभाव असल्याचं दिसून आलं. चित्रा जाधव ही महिला माहेरी प्रसूतीसाठी ओजिवली या कातकरी वाडीत आली होती. तिला रुग्णालयात नेण्यासाठी रुग्णवाहिका आली, मात्र कातकरी पाड्यापर्यंत जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं तिला झोळीतून नेण्यात आलं. त्यानंतर तिची प्रसूती प्राथमिक आरोग्य केंद्रात सुखरूप झाली. मात्र घटनेवरून अजूनही आदिवासींपर्यंत विकास पोहोचलेला नाहीये हे मात्र ठळकपणे दिसतंय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांच्याकडून. चंद्रशेखर, नेमकं काय घडलं?
कल्याणी, हे जो ही चित्रा जाधव ही महिला आहे, ही वांगणीची महिला आहे. ही प्रसूतीसाठी ही माहेरी ओजिवली दसई या कातकरीवाडीत गेली होती. रात्रीच्या वेळेस तिला प्रसूती वेदना झाल्या तेव्हा सकाळी तिला तिथल्या स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. मात्र तिथे जाण्यासाठी रस्ता नसल्याने ज्या महिलेला आहे ती अँब्युलन्स पर्यंत नेण्यासाठी एका बांबूची झोळी करण्यात आली. या झोळीतने या महिलेला त्या अँब्युलन्स पर्यंत नेण्यात आलं. म्हणजे प्राथमिक सुविधाचा अभाव या Thane जिल्ह्यामध्ये दिसून आलाय, हे दिसून आलं इथे.
नक्की चंद्रशेखर, तिथल्या प्रशासनानं याची काही दखल घेतली का? त्यांच्याकडून काही उत्तर मिळाले का?
जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे हे या कातकरीवाडीपासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे आणि या प्राथमिक आरोग्य केंद्रापासून ही जी वाडी आहे या वाडीत जाण्यासाठी कुठलाही रस्ता नाहीये. त्याच्यामुळे जी ही अँब्युलन्स आहे ही त्या वाडीपर्यंत पोहोचली नाही. आणि आरोग्य केंद्र अधिकारी असं म्हणणं आहे की ही जी प्रायव्हेट जागा होती त्या प्रायव्हेट जागेमध्ये काही स्थानिक रस्ता देत नाहीयेत, त्याच्यामुळे ही जी अँब्युलन्स आहे ती त्या कातकरीवाडीपर्यंत पोहोचली नाहीये.
नक्की चंद्रशेखर, धन्यवाद या माहितीसाठी. तर रस्ताच नसल्यानं गर्भवतीला अशा पद्धतीनं बांबूच्या झोळीतून नेण्याची वेळ आली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याकडे आता लक्ष द्यावं आणि रस्त्याची सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आता नागरिकांनी केली आहे. कातकरी पाड्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता नसल्यानं प्रसूतीच्या महिलेसाठी चक्क झोळीतून नेण्यात आले. त्यानंतर तिची सुखरूप प्रसूती प्राथमिक आरोग्य केंद्रात झाली. मात्र या घटनेवरून अजूनही आदिवासींपर्यंत विकास पोहोचलेलाच नाहीये हे मात्र दिसून आले. दरम्यान Murbad मधल्या या घटनेवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी टीका केली. सामान्यांचं सरकार अशी जाहिरातबाजी करणाऱ्या सरकारच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगणारा हा व्हिडिओ मुख्यमंत्र्यांच्या Thane जिल्ह्यातला. हा व्हिडिओ ज्या Murbad मधला आहे तिथले आमदार भाजपचे असून तिथले भाजपचे खासदार गेली पाच वर्ष केंद्रात मंत्री होते. हे सरकारमध्ये रस्त्यांमध्ये तर दोन हातांनी कमिशन खाल्लं जातंय, पण मुख्यमंत्र्यांच्या ज्या विश्वासू मंत्र्यांना अँब्युलन्स खरेदीत खेकड्याप्रमाणे कोट्यवधी रुपयांची दलाली खाल्ली त्या मंत्र्याला खुद्द मुख्यमंत्र्यांच्या Thane जिल्ह्यात साधी अँब्युलन्स देखील देता येऊ नये, त्यामुळेच प्रसूती कळा आलेल्या गर्भवती महिलेला असं झोळीतून न्यावं लागलं असं त्यांनी म्हटलं.
त्यामुळे मुख्यमंत्री महोदय, सामान्य आदिवासी महिला भगिनींच्या वेदना या सरकारला कळणार का नाही असा सवाल आता रोहित पवारांनी उपस्थित केला. या संदर्भात रोहित पवारांनी आपल्या ट्वीटमध्ये नेमकं काय म्हटलं ते आपण पाहूया. तर सरकारच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगणारा व्हिडिओ सीएम यांच्या जिल्ह्यातला आहे. Murbad मध्ये भाजपचे आमदार आहेत. तिथले भाजपचे खासदार गेली पाच वर्ष केंद्रात मंत्री होते. सरकारमध्ये रस्त्यांमध्ये तर दोन हातांनी कमिशन खाल्लं जातंय. मुख्यमंत्र्यांच्या ज्या विश्वासू मंत्र्यांना अँब्युलन्स खरेदीत घोटाळा केला, खेकड्याप्रमाणे कोट्यवधी रुपयांची दलाली खाल्ली, त्या मंत्र्याला Thane जिल्ह्यात साधी अँब्युलन्स देखील देता येऊ नये. त्यामुळेच प्रसूतीकडे आलेल्या गर्भवती महिलेला असं झोळीतून न्यावं लागलं. मुख्यमंत्री महोदय, सामान्य आदिवासी महिला भगिनींच्या वेदना जाणून घ्या. या सरकारला या वेदना कळणारच नाहीत का, असा सवाल देखील रोहित पवारांनी उपस्थित केला. तर गर्भवतीला झोळीतून नेण्याची वेळ Murbad मध्ये आली, तर तिकडे नंदुरबारमध्ये देखील अशीच घटना समोर आली. नंदुरबारमध्ये देखील गर्भवती महिलेला रुग्णालयात झोळीतून नेण्याची वेळ आली. ही दृश्य सध्या आपण दोन पाहतोय, Murbad आणि नंदुरबार मधली. प्रसूतीच्या महिलेला चक्क बांबूच्या झोळीतून प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत नेण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आता याकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली जाते.
Zee चोवीस तास.